का लोकांना असं वाटतं का आज आपल्याला पर्याय म्हणून जिजाऊकडे का लोक बघतायत? त्याला कारण आहे दादांनो तायांनो.
व्यवसायात असताना त्या व्यवसायातून दोन पैसे मिळवल्याच्या नंतर त्या पैशाचा विनियोग ज्यांच्यापर्यंत विकास पोचला नाही, ज्यांच्यापर्यंत स्वातंत्र्याचा अर्थ पोचला नाही, अशा लोकांच्या जीवनामध्ये परिवर्तन करण्याच्या संबंधीची भूमिका आज गेल्या काही वर्षाच्या वतीनं जिजाऊ या शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेच्या वतीनं निलेश आणि त्यांचे सहकारी करतायत, याचा मला स्वतःला मनापासूनचा आनंद आहे आणि म्हणून मी त्यांचं अभिनंदन करण्याच्यासाठी येतो. आपण बघितलं, कोणी बचत गट चालवत आहेत त्याचा पुरस्कार त्यांना दिला, कोणी शेतीच्यामध्ये चांगलं काम करतायत त्यांना आपण सन्मानित केलं, कोणी छोटे मोठे व्यवसाय करतात त्यांना प्रोत्साहित केलं, वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करतायत त्यांना आपण प्रोत्साहित या ठिकाणी केलं. पण याहीपेक्षा या समाजातले अधिकारी व्हावेत यासाठी अधिक लक्ष केंद्रित करण्याच्या संबंधीची भूमिका निलेश आणि त्यांच्या सहकार्यांनी घेतली. सी बी एस सीचं स्कूल चालवणं ही काही साधी गोष्ट नाही. आज ते सी बी एस सीचं स्कूल या ठिकाणी चालवत आहेत आणि या स्पर्धा परीक्षेमध्ये माझ्या या सगळ्या परिसरातली मुलं मुली ही कशी टिकू शकतील आणि त्यासाठी जी काही तयारी करण्याची गरज आहे ती त्यांची तयारी करून घेण्याच्या संबंधीची सुविधा आज निलेश या ठिकाणी दिली. ही खरोखर एका दृष्टीनं एक नवी पिढी उभी कर आत्मविश्वासानं उभी राहणारी तयार करण्याची कामगिरी आज त्यांच्याकडून या ठिकाणी होते, याचा मला मनापासूनचा आनंद आहे. त्यासाठी मी त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो. त्यांनी सांगितलं की अनेक गोष्टी ते काम करतात. कॅन्सर हा एक रोग असा आहे की घरामध्ये कोणाला कॅन्सर झाल्याच्या नंतर घरातल्या सगळ्या कुटुंबातल्या लोकांचं स्वास्थ्य खराब होतं. पण असा एखाद दुसरा अपवाद जर बघितला तर आज अनेक ठिकाणी समाजामध्ये कॅन्सरची पेशंटांची संख्या वाढती हे दिसतंय आणि दुर्दैवानं महाराष्ट्रात सुद्धा ती क्रमवारी वाढलेलं चित्र दिसतंय. कॅन्सरच्या क्षेत्रामध्ये दुर्दैवानं सापडलेल्या माणसाला आधार देण्याची कामगिरी आज निलेश यांच्याकडून या ठिकाणी होते. फार मोठं काम आहे आणि त्याबद्दल त्यांचं एक वेगळं अभिनंदन या ठिकाणी केलं पाहिजे.